नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मातेरेवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सप्तहिंद केसरी सुंदरसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले मातेरेवाडीच्या मैदानामध्ये. माऊली पण आलाय. माऊलीचं गाव कुठलं आहे? कोंडोली. कोंडूर. बरं बरं. मित्रांनो, कोंडूरचा माऊली. कसं काय नियोजन आहे आज? भावांनी केले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा वजीरसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, वाघोशीकरांचा शंभू the boss पण आलाय. कसं आहे नियोजन मित्र आज?
नियोजन आज मुळशीचा हंबीरराव ओमकार खिलारे त्यांचा हंबीरला पळणार आहे बैल.
हंबीर बरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिव आणि पलीकडचा काय ह्याचं नाव? हा हा शिव आहे आणि हा मल्हार आहे. गाव कुठलं? पेन. पेनवरून आलाय, बरंच लांब आलाय.
बरेच लांब आलो.
किती किलोमीटर आहे?
दीडशे किलोमीटर होईल.
दीडशे किलोमीटर. बरं, कसं काय एवढ्या लांब येण्याचं नियोजन?
नियोजन काकांनीच केलेलं.
बरं बरं. आज कोणाबरोबर कसं पळणार आहे जोडी?
हीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी. मला वाटतं कोकणात पण पळते ना तुमची गाडी?
हो, कोकणात पळते, बिनजोडला पळते.
बरं, बिंदोडला पळते. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां, धन्यवाद.
मथुर.
मथुर. गाव कुठलं मथुरचं?
पाटस.
बरं, पाटस. बरंच लांब आलाय.
हो.
आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे काय?
इथलाच मुळशीतला बैल एक.
बरं बरं. कोणाबरोबर तरी?
अं, हे नाव आहे काय त्याचं बरं एवढं त्या मित्राने आमच्या नियोजन लावलं ते.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो चालेल.
मित्रांनो, बादल आणि बादशाह पण आलाय. गाव कुठलं बादल बादशाचं? पिंपळे सावगर सौदागर. बरेच लांब आला मित्रा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चांदखेडकरांचा लक्ष आलाय. कसं आहे नियोजन मित्र आज? शेटणी केले का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हरण्या आलाय. हरण्याचं कसं काय नियोजन आहे मित्र आज?
चांगलं नियोजन.
कुणाबरोबर पळणार तरी अंदाज?
सिकंदर.
कुठला?
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
मित्रांनो, छोटा वस्ताद म्हणून ज्याची ओळख येतो छोटा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पाळणार आहे या मैदानामध्ये याच्याबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दोन्ही बैलांची.
याचं नाव रुद्रा, त्याचं नाव गोट्या.
रुद्र आणि गोट्या. गाव कुठलं तुमचं?
आम्ही खोपोली खा खालापूरमधून खाला
खालापूरमधनं. बरेच लांब आलाय. कसं आहे नियोजन आज दोघांचं?
निघालो घरची गाडीच पळवणार.
हीच घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय? कृष्णा आलाय. कृष्णाचं गाव कुठलं? बारामतीचं आहे. बरं, आणि ह्याचं नाव? मथुर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुणावरेकरांचा शंभू आलाय. कसं आहे नियोजन दादा आज? बरं बरं. अजून दुसरी कुठली आणलेत बैल? एकच आणलाय. बरं, चला शुभेच्छा.
गुरुमड्यातून आलो.
मित्रांनो, मारतंड पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
गुरुम गुरुमड्यातून आलोय आम्ही.
गुरुमडं कुठं आलं?
मावळ.
मुळशी. बरं, मावळ मुळशी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम सुद्धा मैदानात दाखल झालाय. कसं आहे दादा नियोजन आज?
कोण? हां, गावातलाच बैल आहे, शिरोळमधलाच बैल आहे का? पहिली पळाली का जोडी बरोबर का नाही? बरं, हां दुसरा आहे. बरं, शुभेच्छा. मित्रांनो, कुळक जायचा शंभू पण आलाय मैदानामध्ये. अरे बराच लवकर आलेला दिसताय तुम्ही,
रात्री चालवलो.
रात्रीच आलाय. बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आज इथलाच पायरा आहे मोंटी म्हणून.
मोंटी म्हणून इथलं गावातलाच पायरा आहे.
हा, इथलाच आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ढवळचा पाखऱ्या पण आलाय. कसं आहे नियोजन दादा?
नियोजन दादा ड्रायव्हर.
दादा ड्रायव्हरने केलं आहे. बरं, किती वाजता निघाला सकाळी?
सकाळी चार वाजता.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. मथुर.
मथुर गाव कुठलं मथुरचं?
पाटस.
बरं, बाटस बरंच लांब आलाय.
हो.
आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
इथलाच मुळशीतला बैल एक.
बरं बरं, कोणाबरोबर तरी?
हे नाव आहे काय त्याचं बरं एवढं त्या मित्राने आमच्या नियोजन लावलं.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो चालेल.
मित्रांनो, बादल आणि बादशाह पण आलाय. गाव कुठलं बादल बादशाचं? पिंपळे सावगर सौदागर. बरेच लांब आला मित्रा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चांदखेडकरांचा लक्ष आलाय. कसं आहे नियोजन मित्र आज?
शेटने गेले.
शेटणी केले का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हरण्या आलाय. हरण्याचं कसं काय नियोजन आहे मित्र आज?
चांगलं नियोजन.
कोणाबरोबर पळणार तरी अंदाज?
सिकंदर.
कुठला?
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
मित्रांनो, छोटा वस्ताद म्हणून ज्याची ओळख येतो छोटा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पाळणार आहे या मैदानामध्ये याच्याबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मावळचा मोन्या पण आलाय. कसं आहे नियोजन आज, कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज सोन्या आहे चाळीसगावचा.
कुठला? चाळीसगावचा सोन्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. इथे सोन्या आहे वर जाऊ.
बरं बरं. मित्रांनो, किवळे हवेलीचा सरदार पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, सारंग पण आलाय. किवळे हवेलीचाच ना हा पण?
हा.
मित्रांनो, मथुरे हा किवळे हवेलीच ना? बरं, नाव काय दादा याचं?
पिस्तूल सोळा सोळा.
पिस्तूल सोळा सोळा. गाव कुठलं तुमचं दादा?
एकविरा मावळ नवनाथ रसाळ यांचा पिस्तूल.
मावळ. बरं बरं, आणि कसं नियोजन आहे आज दादा?
नियोजन निराचा हिरा घातलाय.
नेरेकरांचा. बरं,
नाही नाही निरा आपलं जेजुरीच्या पुढे.
तेच की पुरंदरचं.
हा
हां, पुरंदरमधले निरा आहे, त्यातला हिरा आहे.
हा धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
नाव आपलं सांगा की प्रेक्षकांना.
अ, मनोज पाटील जिंते, उंडाळ कराड.
कराड. अरे बरंच लांब आला दादा.
लांब ना आले मैदानाला, पायरा आला होता.
बरं बरं, आज कोणती कोणती बैल आणलेत?
भारत आणि इथलाच देवा म्हणून एक आहे आपला उंडाळचा महाराष्ट्र केसरी भारत.
देवा म्हणून. आणि भारत. भारत मला वाटतं कोळ्याच्या मैदानात राहिला होता.
कोळ्याच्या मैदानात राहिला होता अर्जुन बरोबर, आणि पहिल्यांदा राहिला होता मस्तान बरोबर.
कोणाबरोबर पळाला होता? अर्जुन मस्तान बरोबर. म्हणजे बऱ्याच लांब आला, मुक्कामाला आला होता.
हा हा मुक्कामाला आला होता रात्री.
बरं बरं, एवढं लांब यायचं नियोजन कसं काय, पायरा का?
नियोजन काय, त्याने एकदा बैल मागला, लय दिवस झालं बैल मागत होती तिथं, म्हटलं दे एकदा बैल, म्हणून त्यांच्या शब्दा खातीर आले.
हां हां हां, बरं बरं, त्यांच्या शब्दाखातर आलाय. वा.
हा,
बरं, त्याचं नाव काय? ह्या आता उतरवता तो देव आहे, नवीनच आहे मला वाटतं हा.
आता उत्तर त्याचं नाव देवा. हो, इथला नवीनच आहे बैल, ते बी अंधारात आहे त्यामुळं.
बरं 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 बरं. मित्रांनो, हा देव आहे बघा, दिसायला अतिशय देखणा आणि पळायला पण सुंदर आहे. आज त्याचं कोणाबरोबर नियोजन आहे?
भारत बरोबर आपल्या महाराष्ट्र केसरी भारत.
भारत बरोबरच आहे. पिस्टन कुठलं गाव पिस्टनचं? कर्जत. कुठ? मुंबई कर्जतचं पिस्टन आहे. बरं. मित्रांनो, महाराष्ट्र केसरीचा मानकरी कराडचा भारत सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.